नमस्कार सर्वांना, गौरी गणपतींच्या शुभेच्छा. सण म्हटलं की गोडधोड आपल्या आहारात खाण्यात येणारच आणि त्यामुळे आज लठ्ठपणा ही समस्या कमी आणि आजार जास्त वाटू लागला आहे. कारण दर दोन माणसामागे एका माणसाचं एकतर पोट सुटलेलं असतं. हळूहळू हा लठ्ठपणा एवढा वाढतो की अगदी जीवावरसुद्धा बेततो. ही समस्या आजच्या काळातील सामान्य समस्यापैकी एक आहे. वजन जितकं झपाट्याने वाढलं तितक्या झपाट्याने कमी होत नाही, हे एक सार्वजनिक दुःख आहे. वजन कमी होण्यासाठी बराच काळ मेहनत करावी लागते. अशावेळी मुख्य करून काही टिप्स आपण त्यावर लक्ष देऊया. कितीही खा, काही खा, पण कॅलरी वाढवू देऊ नका. नुसतं प्रोटीन खाऊ नका. खाण्यासाठी विविध पर्यायाचा विचार करा. असे विविध टिप्स वेलनेस कोच आपल्याला सांगत असतात. पण आयुर्वेद काय सांगतं की वजन कमी करण्यासाठी पंचसूत्री. जास्त कॅलरीचा आहार टाळा. सकाळी पाच ते सात या वेळेत किमान एक तास सलग व्यायाम करा. नेहमी गरम पाणी प्या. रात्री हलका आहार घ्या आणि दिवसातून फक्त दोनदाच जेवण वेळेवर घ्या आणि संध्याकाळचं जेवण सात वाजता घ्या. धन्यवाद.